घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा शून्य चार त्रेपन्न.
पलूस येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन, युवा प्रतिष्ठानचे संयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर युवा प्रतिष्ठान व समस्त धनगर समाज पलूस यांच्या वतीने लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. फॅशन कॉर्नर पलूस येथे उभारलेल्या भव्य अभिवादन मंचावर राजमातेच्या अर्धाकृती पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. काल सकाळपासूनच या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अभिवादन करण्यासाठी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर नागरिक यांनी गर्दी केली होती. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, रविराज देशमुख, पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभव पुदाले, जे के जाधव, गटनेते सुहास पुदाले, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक उद्योजक सर्जेराव नलवडे, सुप्रसिद्ध वक्ते सर्जेराव खरात, रामानंद पाटील, भरत इनामदार, गिरीश गोंदिल, दिगंबर पाटील, पांडुरंग सूर्यवंशी, प्रकाश पाटील, निलेश सुगडे, कपिल गायकवाड, सूर्यकांत बुचडे, चौंडेश्वरी पतसंस्थेचे चेअरमन चंद्रदीप बुचडे, प्रमोद बुचडे, किरण निकम, बुर्लीचे उपसरपंच उमेश पाटील, शरद सिसाळ, हिम्मत शिसाळ, शंकर शेंडगे, प्रशांत लेंगरे, दत्तात्रय बागल, दाजी शिसाळ, संदीप शिसाळ, सुनील गुरव, पत्रकार तुकाराम धायगुडे, रामानंद पाटील, आनंदराव निकम, महेश सुतार, जे पी पाटील, सुजित शिसाळ, पियुष शिसाळ, विशाल शिसाळ, चन्ने गुरुजी, सुधीर शिसाळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केले. संयोजन युवा प्रतिष्ठानचे हिम्मत शिसाळ, पप्पू बंडगर, किरण शिसाळ, प्रशांत लेंगरे, अमर शिसाळ, सचिन निकम, सूरज ढाळे, सुदाम बंडगर, भास्कर शिसाळ, सनी शिसाळ, ओंकार शिसाळ, शंकर शिसाळ, सूरज ढाले यांच्यासह पदाधिकारी यांनी केले.